तर हे बघा, आपले एकदम हलक्या फुलक्या आणि खुसखुशीत अशा शंकरपाळ्या छान तयार झालेल्या, तेही अगदी सोप्या पद्धतीने एकदम झटपट बनतात आणि अगदी कुणीही बनवू शकते. तर रामराम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. आणि आजची आपली रेसिपी आहे वजनाला हलक्या फुलक्या आणि एकदम खुसखुशीत अशा गोड शंकरपाळी करण्यासाठी आपण इकडे सर्वात आधी 300 ग्राम मैदा घेतलेला आहे.
गोड शंकरपाळी.
आता आपण शंकरपाळीसाठी लागणारं साखरेचं पाणी तयार करून घेऊया. त्याकरता आपण इकडे 1.25 कपपेक्षा थोडं कमी साखर घेतलेली आहे. आता या साखरमध्ये आपण 1 पेला पाणी टाकणार आहोत आणि साखर व्यवस्थित आपण या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साधारणपणे एक 5 ते 7 मिनिटं लागणार आहेत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायला. आता आपण इकडे गोड शंकरपाळे करायला घेऊया. आपण इकडे 300 ग्राम मैदा घेतला आहे आणि हे एका बाजूला आपण जे साखर पाणी तयार केलं होतं ते देखील आपलं तयार झालेलं आहे. आता या मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण या मैद्यामध्ये गरम तेलाचं मोहन टाकणार आहोत. आता हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला भेटेल. सुरुवातीला आपण एक 3 ते 4 चमचे तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन म्हणजे बेसिकली काय करायचं तर तेल आपण गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे गरम केलेलं तेल मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते मिक्स करून घेऊया. आता यात जे उरलेलं तेल आहे ते देखील आपण टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जर हे मोहनचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं तर आपल्या शंकरपाळ्या एकदम छान हलक्या फुलक्या आणि कुरकुरीत अशा होतात. तर आपलं हे तेलाचं मोहन आपल्या या पिठामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यात आपण हे साखरेचं थोडं थोडं पाणी या पिठामध्ये टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जितका गोडवा आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. या शंकरपाळ्यांना थोडा कमी गोड असतात जेणेकरून ते चवीला एकदम छान अशा लागतात. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे शंकरपाळ्यासाठी लागणारं पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तर हे बघा, आपण इकडे छान असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. उरलेलं पाणी जे आहे साखर पाणी ते तुम्ही चहाला किंवा दुसऱ्या कोणत्या पदार्थाला वापरू शकतात. आपल्याला इकडे सर्व पाणी नाही लागलेलं आहे. आता हे जे मळलेला पिठाचा गोळा आहे हा आपण झाकून एक 10 मिनिटं साईडला ठेवायचा आहे जेणेकरून मैदा छान व्यवस्थित फुलून येतो. आता इकडे एक 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं हे पीठ व्यवस्थित मुरून तयार झालेलं आहे. तर आपण हे पुन्हा व्यवस्थित छान मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण चपातीसाठी जसा गोळा करतो तसा गोळा तयार करून याची चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मस्त अशा पातळ पोळ्या आपण इकडे लाटून घ्यायच्या आहेत. आज मी तुम्हाला इकडे पातळ आणि एकदम हलक्या फुलक्या अशा शंकरपाळ्या दाखवणार आहे. त्याकरता पातळ पोळ्या लाटायच्या आहेत. इकडे आज आपण जाड्या शंकरपाळ्या नाही करणार आहेत. ही पोळी लाटताना आपण पिठाचा वापर करायचा नाही. आता आपली इकडे ही छान पतली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता इकडे हे करंजीच्या कातरणाने आपल्याला जो शेप आवडेल त्या शेपमध्ये आपण या शंकरपाळ्या कापून घेणार आहेत. आपण इकडे मस्तपैकी चौकोनी शेपच्या शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. तर इकडे आपल्या शंकरपाळ्या छान अशा व्यवस्थित कापून झालेल्या आहेत. आता आपण त्या तेलामध्ये तळून घेऊया. आपलं तेल इकडे व्यवस्थित कडकडीत असं तापलेलं आहे. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवून आपण हे तेल तापवून घ्यायचं, त्यानंतर बारीक गॅस करायचा आणि मग आपण हे जे कापलेल्या शंकरपाळ्या आहेत या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व शंकरपाळ्या आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेलामध्ये जितक्या शंकरपाळ्या राहतील तितक्या सगळ्या शंकरपाळ्या आपण सोडून घ्यायच्या आहेत.
हे बघा किती छान अशा शंकरपाळ्या आपल्या फुलून आलेल्या आहेत. झाऱ्याच्या मदतीने आपण या प्रकारे शंकरपाळ्या छान हलवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. अधूनमधून या शंकरपाळ्या आपण व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहेत. हे बघा आपल्या शंकरपाळ्या छान अशा फुलून आलेल्या आहेत आणि त्याला हलका हलका असा कलर देखील यायला लागलेला आहे. आपण या शंकरपाळ्या छान अशा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. साधारणपणे थोडासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की आपण गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करून घ्यायचा, जेणेकरून सगळ्या शंकरपाळ्या छान असा कलर येईल. तर हे बघू शकता तुम्ही आपल्या शंकरपाळ्या छान अशा तयार झालेल्या आहेत, फुलून देखील आल्या आणि एकदम मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. तर आता या गरमागरम शंकरपाळ्या आपण एका पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घेऊया, ज्याच्यामुळे शंकरपाळ्याचं सगळे एक्स्ट्रा ऑइल निघून जाते. आता उरलेल्या सर्व शंकरपाळ्या देखील आपण याच प्रकारे तळून घेऊया. हे बघा आपले उरलेल्या शंकरपाळ्या देखील छान अशा हलक्या फुलक्या आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत छानपैकी तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या सर्व करून घेऊया. तर हे बघा आपल्या मस्त अशा वजनाला हलक्या आणि एकदम खुसखुशीत अशा शंकरपाळ्या एकदम झटपट आणि सोप्या प्रकारे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हा आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा आणि असेच छान छान रेसिपीज पाहत राहण्यासाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.